सोडविना राजा देशाचा चौधरी आणि का सोयरे भले भले. कोण सोडू शकत नाही महाराज. सगळे सोयरे फक्त आपल्यापाशी जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळे जवळ येतात, आणि आपल्यापाशी नसू द्या काय कोणी येणार नाही. लक्षात कोणी येणार नाही, कारण तो खूप बरं. कारण का लक्षात ठेवा, आबा गुळवे होऊन गेले. कारण का त्यांचा तीन हजार सहाशे बासष्ट एकर ऊस होता महाराज. किती? हा एवढा ऊस होता. एक हजार लोक कामगार कामाला होते. सकाळी हजेरी लावायला आले ना, चांदीच्या ग्लासामध्ये दूध दिलं जात होत. आणि आबा गुळवे गेले. एवढा विश्व संपन्न असणारा आबा गुळवे गेले. आणि सकाळ सकाळी गाडी गाडी आली महाराज, कुठं? देहूमध्ये. आणि आई साहेब तुळशी वृंदनापाशी काय करत होत्या? हो, पूजा करत होत्या. त्यांनी पाहिलं म्हणजे काका सकाळ सकाळी म्हणले हो माय तुम्हाला न्यायला चालू. बघा ना पहिलं शास्त्र कसं होतं. पहिल्या बैलगाडी असायची, बैलगाडीला जर तट्टी नसेल, गाडीत हातरले नसेल, गाडीवर बैलावर झुली नसतील, बैलाच्या गळ्यात चंगाळ्या नसतील, तर म्हणायचे आपलं माणूस नक्की गेलंय. आता गाडीवर कळतच नाही महाराज. हो, अजून शास्त्र सांगतोय. पहिल्या ज्या काळात मुलगी माहेरला चालली ना, कुठं बघायची? कुठं बघायची? माहेर. माहेराकडे पुढे बघायची. आणि सासरला चालल्या कुंकडे बघायची? माग बघायची. लक्षात ठेवा, काय करायची? माग बघायची. कन्या सासरसी जाई मागे परतोनी पाहे. कारण का मुलगी जसे पाहते लक्षात ठेवा तस. कारण का आबा गुळवे गेलेले होते. कारण का गेल्यानंतर म्हणजे तुकोबारायाला बोलवून घ्या, म्हणजे काकडा आरतीला गेले म्हणजे बोलवून घ्या, घेतलं बोलू महाराज. काळ सलाम गुलाम करे तुकया घरी राबत आईसे. कारण का तुकोबारायांच्या घरी काळ गुलाम होता महाराज, गुलाम गुलाम. काळावर तुकोबारायाने विजय मिळवला होता. तुकाराम तुकाराम नाम घेता का
नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, तुकाराम तुकाराम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, नाम घेता का तुकाराम तुकाराम,
कारण यम थरथर कापत होता महाराज, यम थरथर. कारण का पितामह भीष्माचार्य किती दिवस बावीस वर्ष महाराज धनुष्यावर होते. सांगितलं, ए यमा, बावीस दिवस अजिबात फिरकायचं नाही. काळाला सांगितले, ती ताकद भीष्माचार्याची होती. हो, कारण का खाल्ल्या जातीमध्ये जन्मलं कोण? रावणाचा आणि कोणाचा युद्ध झाला, सीता माता पळून येत असते नंतर जटाईचा. हा, परंतु जटाईला भगवंतानी जर मांडीवर घेतलं, म्हणजे काय पाहिजे ते सांग, तुला मोक्ष देतो. त्याने सांगितलं मला मोक्ष नको, कारण खाल्ल्या कुळामध्ये जन्माला येऊन भगवान आज तुमची मांडी मला मिळते, मृत्यू काय लक्षात ठेवा. हा, मांडी मला जीव सोडण्यासाठी मिळते. माझं काय भाग उजळले भाग्यात अवघी चिंता भर, माझं भाग्य आहे. कारण का गंगेचा पुत्र भीष्माचार्य बाणावर झोपावं लागलं आणि खाल्ल्या वर्गात जन्माला आलेला कोण? जटायू पक्षी. त्याला विश्वाच्या मालकाने मांडी दिली. ही ताकद कुणाच्या लक्षात ठेवा, त्याची ताकद. आई साहेब आणले महाराज, कपाळाला काय केलं होतं? रुपया लावला होता आव्हानच्या टाहो फोडला, त्यांना बाहेर आणलं आणि सांगितलं गरजे कामीन राहिली भिवारी. कारण का शास्त्र असं सांगतं, कारण का पत्नी दारापर्यंत, सगळे सोयरे इशीपर्यंत आणि नातेवाईक स्मशानभूमीपर्यंत, पुढे एकट्याला जावं लागतं, पुढे कोणी येत नाही महाराज. त्या टायमाला सांगितल्यानंतर, कारण एखादी कीर्तनाला येतो म्हणजे एखादी प्रश्न विचारला की मेलेल्या माणसाला हवा का घालायची? त्याला सांगितलं बाबा शास्त्रातून विचार सांगतो, तू जर अति जास्त शिकलेला जर असशील, संस्कृतीचे धिंड पेटीत असशील तरी योग्य नाही. कारण का वारं का घालायचं? त्याच्यावर मुलगी नांदायला जाते, आपल्याकडे असणाऱ्या लक्षात ठेवा सुख दुःखाच्या जी गोष्टी असतात ती गोष्टी आपल्या आई वडिलांपाशी सांगते. ज्या आई वडील जातात मग सांगते मी शेवटचं वार तुम्हाला घालते, आता माझं सुख दुःख ऐकायला कुणी राहिलं नाही म्हणून वार घालते. आणि का घालते आबाजी वडिलांचं? जावई खांदा द्याला होता महाराज, जावई खांदा द्याला. आणि तुकोबाराय पाठीमाग खांदा दिला महाराज. आणि खांदा दिल्यानंतर नंतर काय करतात? विसाव्याला खाली उतरवतात. का बरं ठेवतात? का बरं ठेवायचं? बोला चला, बोला चला, बोला चला, घाबरू नका. वा वा वा, बाबा तुमचं उत्तर बरोबर आहे. हा, म्हणता. माझं कोणाचं वाया म्हणणं आहे? विसाव्याला का थांबवायचं? हा? शके बाराशे बारा उत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे, सचिनंद बाबा घरी लेखक झाला. सचिनंद बाबाचा प्रेम निघालं आणि आई साहेब निवृत्ती सोपान मुक्ताबाई आणि यांच्या पशी दर्शन घेतलं आणि त्यांना आशीर्वाद दिला. अखंड सौभाग्यवती भव. महाराज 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 आशीर्वाद दिलाय. काय? अखंड सौभाग्यवती भव. नवऱ्याचं तर प्रेत निघालंय, तुम्ही तर आशीर्वाद दिलाय. ठीक आहे, येऊ द्या प्रेत. सचिनंद बाबा जो प्रेत खाली ठेवा सांगितलं, खाली ठेवा. आता गंगा घेतल्या निवृत्ती दादानी आणि पाणी शिंपडलं. तुम्ही सचिनंद बाबा आहात, तुमचा मृत्यू कसा आला? ताटून उठून बसले ना, तेव्हापासून प्रथा पडली. विसाव्याला थांबवा. एकाच्या परशानं उठलं उठलं, हा आता उठत नाही मला लक्षात. आणि जिजाबाईने सांगितलं, मला पुढचे खांदेकरी माग, मागचे खांदेकरी पुढे गेले. पदर पसरला, आ माझ्या अंगावर चार तांदूळ पडले. आयुष्यभर एका साडीवर मी आयुष्य घालवलं, तुमच्याकडे काही मागण्या केलं नाही. मी एक तुम्हाला मागते, एकच मागते, माझ्या दादाला जिवंत करा, दादाला जिवंत करा. काय तुकोबाने उत्तर दिलं? अगं का जर माझ्या ताब्यात जर असेल पण विश्वाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक काय केलं लक्षात ठेवा महाराज. आबा शेतात गेले ना आणि यदा कदाचित पावसाचं वातावरण झालं, विश्वाचा मालक इथे उडी मारायचा, आबा चला ना घरला. आणि जिजाबाईचा येऊन पायाचा काटा काढला विश्वाच्या मालकानं, ब्रह्मांडाच्या मालकानं. तुकोबरायाला भेटण्याच्या अगोदर आवडीला देव भेटले होते, लक्षात ठेवा. अगं त्याला माग ना हो, कारण का तुटला आयुष्याचा दोरा,
आयुष्याचा
तुटला आयुष्याचा दोरा.
आयुष्याचा.
येणे वाऊगा पसारा, येणे वाऊगा पसारा. एकदा आयुष्याची दोरी तुटली रे तुटली, पुन्हा जोडू शकत नाही. हे माझ्या तुकोबराला माहीत होता, म्हणून तुकोबाराय अभंगाच्या.
सोडविना बंधू पाठीची बहीण, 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 सोडविना बंधू पाठीची बहीण. कधी कधी दूर आहे, कधी कधी दूर आहे, कधी कधी दूर आहे, कधी कधी दूर आहे. काळाची उडी पडेल बाधवा, काळाची उडी पडेल बाधवा, काळाची.